Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
1818मध्ये पेशवाईचा अस्त झालेल्या भीमा कोरेगावच्या लढाईचा दिवस हा शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो. 1 जानेवारी 1927 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या विजयस्तंभ स्थळाच्या ठिकाणी जाऊन मानवंदना दिली होती. या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून लाखो भीमसैनिक आज या विजयस्तंभाच्या ठिकाणी येत असतात. बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्राविका चौक, बुधवारपेठ, सोलापूर येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने 500 शूरवीरांना मानवंदना कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सोमपा प्रभाग क्रमांक 5चे आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने सामुदायिक बुद्धवंदना घेऊन जय भीमचा नारा देऊन भीमा कोरेगाव येथील पेशवाईचा अस्त केलेल्या 500 शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. यावेळी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख गौतम महाराज चंदनशिवे, धनराज तळभंडारे, SK ग्रुपचे संस्थापक रविकांत कोळेकर, उमेश रणदिवे, प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, रवी काकडे, गोपीनाथ जाधव, संतोष गायकवाड, सूरज केशपागा, मनोज थोरात, पॅडी शिंदे, अमोल कुंदूर, विनायक क्षीरसागर, कैलास वाघमारे, समीर शेख, अनिस सय्यद, बाबा गायकवाड, प्रथमेश सुरवसे, शिरीष गायकवाड, सागर देडे, मयूर कसबे, अमर कुडलेची, पानसू इंगळे, चेतन धाकतोडे, प्रेम रणदिवे, सुरेश साबळे, जयराज सांगे आदी PB ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.